सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी Nitin Rohokale. विद्या शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा तसेच पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा तसेच सैनिक स्कूल सातारा या सर्व परीक्षांची तयारी विद्यार्थ्यांनो आपण या शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत. चला विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आपण इयत्ता पाचवी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा या परीक्षेतील मानसिक क्षमता चाचणी या घटकाचा अभ्यास विद्यार्थ्यांनो या ठिकाणी आपण करणार आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेतील मानसिक क्षमता चाचणी यातील मालिका पूर्ण करा या घटकावरील पहिला प्रश्न विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. स्क्रीनवर एक्केचाळीसाव्या क्रमांकाचा पहिला प्रश्न मुलांनो स्क्रीनवर तुम्ही पाहायचा आहे. या ठिकाणी ही जी पहिली आकृती आहे या पहिल्या आकृतीचं तुम्ही निरीक्षण करून घ्यायचं. पहिल्या आकृतीपासून ही नंतर दुसरी आकृती काही बदल करून तयार झालेली आहे. मग पहिल्या आकृतीतून दुसऱ्या आकृतीमध्ये जाताना काय बदल झालेत, हे झालेले बदल मुलांनो तुम्ही लक्षात घ्यायचे आहेत. त्यानंतर या दुसऱ्या आकृतीतून तिसऱ्या आकृतीत जाताना काय बदल होत आहेत हे देखील तुम्ही इथे पडताळून पाहायचे आहेत. त्यानंतर इयत्ता ह्या तिसऱ्या आकृतीतून चौथी आकृती या ठिकाणी काय येऊ शकते हे तुम्ही दिलेल्या ए बी सी डी या पर्यायातून ओळखायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर तुम्ही शोधायचं आहे आणि चार्टच्या माध्यमातून तुमचं उत्तर मुलांना तुम्ही या ठिकाणी पाठवायचं आहे. चला या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा प्रश्न आता आपण समजून घेऊया. या ठिकाणी जी पहिली प्रश्न आकृती दिलेली आहे तर या पहिल्या आकृतीमध्ये आपल्याला काय दिसतंय, एक त्रिकोण आहे, त्रिकोणाच्या या बाजूवर एक रेष आहे आणि इकडे गुणाकाराचं चिन्ह दिलेलं आपल्याला दिसत आहे मुलांनो. आणि वरच्या बाजूला एक रेष असून त्याला त्याच्या बाजूला दोन गोल आहेत. मग पहिल्या आकृतीमधून दुसरी आकृती जेव्हा ही तयार झाली, पहिली आकृती आणि दुसऱ्या आकृतीत काय बदल आहे तर विद्यार्थ्यांनो फक्त या रेषेवर पहा, या ठिकाणी एक रेषा होती, इथं दोन रेषा झाल्या, म्हणजे हा एक बदल झाला. आणि दुसरा बदल या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह एक होतं, या ठिकाणी गुणाकाराची दोन चिन्ह आलेली आहेत. म्हणजे हे दोन बदल विद्यार्थ्यांनो या ठिकाणी झालेले आहेत. त्यानंतर दुसऱ्या आकृतीतून तिसऱ्या आकृतीमध्ये जाताना पहा काय बदल झाला तर या ठिकाणी एक रेष अजून वाढलेली आहे, रेषांची संख्या तीन झालेली आहे आणि गुणाकाराचे चिन्ह देखील या ठिकाणी मुलांनो तीन झालेले आहेत. म्हणजे या ठिकाणी हे जे बदल होत आहेत याच पद्धतीने या चौथ्या आकृतीत बदल होणं आवश्यक आहे. पहिल्या आकृतीत या ठिकाणी एक रेष होती, त्यानंतर दुसरी जी आकृती होती त्यामध्ये या ठिकाणी दोन रेषा झालेल्या आहेत. तिसऱ्या आकृतीत तीन रेषा झाल्या, म्हणजे चौथ्या आकृतीत या ठिकाणी चार रेषा आलेल्या पाहिजेत. मग ह्या बाजूला चार रेषा आहेत का इथे? एमध्ये नाही, ए पर्याय बाद. बीमध्ये आहेत का चार रेषा? आहेत. सीमध्ये तीनच रेषा आहेत म्हणून सी पर्याय देखील बाद आणि डीमध्ये देखील या ठिकाणी चार रेषा नाहीत म्हणून डी पर्याय देखील बाद होत आहे. म्हणून विद्यार्थ्यांना या ठिकाणी पर्याय नंबर बी हे उत्तर या ठिकाणी येत आहे. आणि खाली जे गुणाकार चिन्ह आहे पहा, या ठिकाणी एक, इथे दोन, इथं तीन आणि इथे चार गुणाकार चिन्ह देखील बीमध्ये आलेले आहेत. म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे या ठिकाणी असणार आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर देणारे जे विद्यार्थी आहेत गणेश, स्वराज, सार्थक, वेदिका, आरोही, गणे गजानन, खुशी, तसेच अभिमन्यू, स्नेहल, शंतनू, प्रणीत, वैष्णवी काकडे, स्वरांजली, आराध्या, रामेश्वरी, प्रथमेश, गौरव, त्यानंतर सिसोदे, हर्षदा, धीरा, सार्थक, श्रेया, अनुष्का, तसेच यशिका, सार्थक, पृथ्वीराज, शंतनू, श्रेया या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना या ठिकाणी पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरी जी प्रश्न आकृती आहे ही दुसरी प्रश्न आकृती मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी पहा, हा ही जी पहिली प्रश्न आकृती आहे यामध्ये काय आकृती ती पाहून घ्या तुम्ही. यानंतर ही आकृती पर्याय नंबर दोन मध्ये कशी दिसते हा देखील मुलांनो आपण या ठिकाणी पाहून घ्यायची आहे. या ठिकाणी काय बदल होत आहेत हे होणारे बदल मुलांनो तुम्ही या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहेत. त्यानंतर तिसऱ्या आकृतीत गेल्यावर काय बदल होतोय तो देखील तुम्ही मुलांनो ओळखायचा आहे. तर यावरून चौथी आकृती कोणती येऊ शकते ही मुलांनो आपल्याला ओळखायची आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी उत्तरं पाठवलेली आहेत. आता आपण या आकृतीचं स्पष्टीकरण पाहून घेऊया मुलांनो. तर या ठिकाणी षटकोनाची आकृती आणि या ठिकाणी षटकोनाच्या आतमध्ये हा जो त्रिकोण काढलाय षटकोनाच्या डाव्या बाजूवर हा त्रिकोण काढण्यात आलेला आहे. दुसऱ्या प्रश्न आकृतीमध्ये हा जो त्रिकोण आहे हा या ठिकाणी घड्याळाच्या काट्याच्या उलट दिशेने पंचेचाळीस अंशात फिरलेला आहे, म्हणजे पुढच्या षटकोनाच्या बाजूवर आला आहे. त्यानंतर हाच त्रिकोण षटकोनाच्या त्या पुढील बाजूवर आलेला आहे, त्यामुळं पुढच्या याच्यात हा षटकोनाचा षटकोनाच्या आतील त्रिकोण या बाजूवर येणं आवश्यक आहे आणि पर्याय नंबर सी मध्ये आपल्याला तो त्या ठिकाणी आलेला दिसतोय. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे मुलांनो या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. योग्य उत्तर दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. पहा विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील त्रेचाळीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी ही जी पहिली प्रश्न आकृती हिचं विद्यार्थ्यांनो तुम्ही निरीक्षण करा. या पहिल्या आकृतीतून दुसरी आकृती तयार होताना काय बदल झाला?
तर तो बदल आपल्याला ओळखायचा आहे. <clears throat> पहा, या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं वरच्या बाजूला, पहा वरच्या बाजूला जो या ठिकाणी जे आकृत्या दिल्यात विद्यार्थ्यांनो, हे जे अधिक सारखे चिन्ह दिलेलं आहे हे सर्व आकृत्यांमध्ये समान आहे. फक्त त्याच्या आतमध्ये जे चिन्ह दिलेले आहेत चिन्हांची जागा या ठिकाणी मुलांना बदलत आहे. या ठिकाणी पहिल्या वरच्या बाजूला त्रिकोणाचे दोन चिन्ह आहेत. हे त्रिकोणाचे चिन्ह दुसऱ्या आकृतीत पहा एक घर पुढे आलेत, म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने एक घर पुढे हे चिन्ह सरकत आहे. तिसऱ्या आकृतीत काय झालं, हे चिन्ह खालच्या बाजूला आलेत, म्हणजे एक घर ही चिन्ह पुढे सरकत आहेत, म्हणून ही त्रिकोणाचे चिन्ह या ठिकाणी चौथ्या आकृतीमध्ये या बाजूला येणं आवश्यक आहे. इथं आहेत का? नाही. बी मध्ये आहेत का? बी मध्ये आहेत. सी मध्ये देखील आहेत. डी मध्ये आहेत, परंतु डी मध्ये त्रिकोण हेचा त्रिकोणाचा जो आकार आहे तो बदललेला आहे, म्हणून त्रिकोण पर्याय नंबर डी हा या ठिकाणी बाद होणार आहे विद्यार्थ्यांनो. आता बी आणि सी त्रिकोणावरून आपल्याला ए आणि डी पर्याय बाद झाले, आता बी आणि सी पर्याय राहिलेत. यातील एक पर्याय कसा बाद करायचा आता हे पाहूया आपण. या ठिकाणी ए आणि डी पर्याय बाद झालेले आहेत. आता त्रिकोणानंतर आपण पुढचं एक चिन्ह पाहूया. या ठिकाणी वर्तुळाचं चिन्हाचं निरीक्षण करू मुलांनो. वर्तुळ इथं होतं, पुढच्या याच्यात एक घर पुढे गेलं, त्या पुढच्या याच्यात वर्तुळ इथं आलं, म्हणजे त्या पुढील उत्तरामध्ये वर्तुळाची जागा ही खालच्या बाजूला येणं आवश्यक आहे आणि वर्तुळ या ठिकाणी बी मध्ये खालच्या बाजूला आलेले देखील आहेत, म्हणून बी पर्याय योग्य होत आहे आणि सी मध्ये वर्तुळ वरच्या बाजूला गेल्यामुळे हा पर्याय चुकीचा होत आहे. म्हणून प्रश्न क्रमांक त्रेचाळीस या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी हे या ठिकाणी असणार आहे. अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो आपल्याला या प्रश्नांची उत्तरं काढता आली पाहिजेत. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर पर्याय नंबर बी हे आलेलं आहे. ज्या मुलांचं सी उत्तर आलेलं आहे त्यांनी या ठिकाणी जे स्पष्टीकरण दिलंय हे स्पष्टीकरण समजून घ्या मुलांनो. आकृतीमधील प्रश्नाचं उत्तर काढताना स्पष्टीकरण खूप महत्त्वाचं असतं. स्पष्टीकरण आपण समजून घेतलं तर त्यामध्ये आपल्याला कसलीही अडचण येत नाही. पहा विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चव्वेचाळीस क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या ठिकाणी पहा चव्वेचाळीसाव्या क्रमांकामध्ये काय झाले, पहिल्या पर्यायामध्ये वरच्या बाजूला एक बाण आहे. दुसऱ्या प्रश्नाकृतीत काय झाले, वरती एक बाण आणि खाली एक गोल टिंब असणारा रेषा या ठिकाणी काढलेली आहे. तिसऱ्या याच्यात काय झालंय पहा, वरती टोक असणारा एक बाण, नंतर ही जी दुसरी आकृती ही तशीच राहिली, फक्त तिसरी आकृती खाली टोक असणारा बाण या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर चौथी आकृती या ठिकाणी काय येऊ शकल हे विद्यार्थ्यांना आपल्याला ओळखायचं आहे.
या ठिकाणी चौथ्या आकृतीचा पर्याय काय असू शकतो हे आपण ओळखून या प्रश्नाचं योग्य उत्तर मुलांना तुम्हाला काढायचं आहे. पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर देखील पाठवलेलं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, पहिल्या आकृतीत हा एक बाण होता, दुसऱ्या आकृतीत तो एक बाण तसाच राहून एक नवीन वाढला. तिसऱ्या आकृतीत काय झाले, पहिले दुसऱ्या आकृतीतील हे दोन्ही बाण तसेच आले, फक्त पुढे एक नवीन बाण वाढला. म्हणून चौथ्या आकृतीत काय होणार, हे तीनही बाण या ठिकाणी येणं आवश्यक आहे. पर्याय नंबर ए मध्ये पहा तीनही बाण आहेत, पर्याय नंबर बी मध्ये देखील आहेत, परंतु पर्याय नंबर सी मध्ये हे पहिले तीन बाण त्या ठिकाणी दिलेले नाहीत, म्हणून सी बाद होतोय. आणि डी मध्ये देखील पहिले तीन बाण नसल्यामुळे पर्याय नंबर डी हा देखील या ठिकाणी बाद झालेला आहे. पहा विद्यार्थ्यांनो, आता हे दोन पर्याय राहिले. मग आता या ठिकाणी प्रत्येक याच्यात एक बाण वाढतोय. मग आता पुढच्या याच्यात या ठिकाणी पहा, पहिल्यांदा एक बाण होता, नंतर काळा टिपका असणारा एक आला, नंतर परत एक, एक बाण आला, नंतर परत काळा टिपका असणारा एक येईल आणि त्याचा टिंब ह्या वरच्या बाजूला मुलांनो असणार आहे. आणि हा पर्याय विद्यार्थ्यांना आपल्याला पर्याय नंबर बी मध्ये दिसत आहे. म्हणून चव्वेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे या ठिकाणी मुलांनो येणार आहे. तर पहा मुलांनो, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी रिप्लाय देत आहात की ज्यातून तुम्हाला हे जो आपला घटक आहे मालिका पूर्ण करा हा घटक तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी समजलेला माझ्या लक्षात येत आहे. तर अशाच पद्धतीने मुलांनो तुम्हाला या प्रश्नांच्या स्पष्टीकरण समजून घ्यायचे आहेत. एकदा का प्रश्नांची स्पष्टीकरण समजली तर आपल्याला उत्तर काढणं खूप सोपं जातं. पहा विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पंचेचाळीसाव्या क्रमांकाचा प्रश्न स्क्रीनवर मुलांनो तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. तर पंचेचाळीसाव्या प्रश्नातील ही पहिली आकृती पहा. या आकृतीतून या ठिकाणी आकृती जाताना काय बदल होतोय तो बदल लक्षात घ्या मुलांनो. या ठिकाणी काय होतंय, चौरसाच्या वरच्या बाजूला एक वक्ररेषा काढलेली होती. मग हा चौरस दुसऱ्या पर्यायात जाताना काय झाला, पंचेचाळीस सॉरी नव्वद अंशामध्ये तो घड्याळाच्या काट्याच्या दिशेने पुढे सरकला आणि या ठिकाणी एक वाटी होती तर या ठिकाणी दोन अर्धवर्तुळ तयार झालेली आहेत. तिसऱ्या पर्यायात काय जाताना काय झालं, हा चौकोन चौरस परत नव्वद अंशामध्ये फिरला आणि ही दोन वक्ररेषा खालच्या बाजूला येऊन त्या ठिकाणी वक्ररेषा तीन झालेल्या आहेत. मग आता पुढच्या याच्यात काय होईल, पुढच्या याच्यात हा परत घड्याळाच्या काट्याच्या दिशेने नव्वद अंशात फिरणार आणि ह्या वक्ररेषा या बाजूला येणार. पहा येथे इथे एक वक्ररेषा होती, इथं दोन झाल्या, इथं तीन, म्हणजे या ठिकाणी चार वक्ररेषा आलेल्या असणार आहे.
मग या बाजूला चार वक्ररेषा कुठे दिसतात? इथं वरती गेल्यात म्हणून हा पर्याय नंबर ए बाद. बी मध्ये बरोबर या बाजूला आल्यात, सी मध्ये खाली आलेले आहेत त्यामुळे सी पर्याय देखील बाद होतोय. डी मध्ये देखील योग्य ठिकाणी आलेले आहेत. मग या पहिल्या स्पष्टीकरणातून विद्यार्थ्यांनो आपण ए आणि सी हे दोन पर्याय बाद करू शकलेलो आहोत. आता बी आणि डी हे दोन पर्याय राहिले, त्यासाठी आपण आतले जे चिन्ह आहे त्या चिन्हाचं निरीक्षण करून या प्रश्नाचं उत्तर काढूया. पहा विद्यार्थ्यांनो, आता या ठिकाणी निरीक्षण करा, हे गुणाकाराचं चिन्ह कुठे आहे? गुणाकाराचं चिन्ह चौरसाच्या मध्यभागी. पुढच्या याच्यात गुणाकाराचं चिन्ह या कोपऱ्यात गेलं म्हणजे पंचेचाळीस अंशामध्ये ते घड्याळाच्या दिशेने फिरलेलं आहे. त्या पुढच्या याच्यात गुणाकाराचं चिन्ह या ठिकाणी आलं म्हणजेच पुढच्या याच्यात गुणाकाराचं चिन्ह या कोपऱ्यात गेलं पाहिजे. या कोपऱ्यात कुठं आहे? तर पहा बी मध्ये देखील त्याच कोपऱ्यात आहे आणि डी मध्ये खाली दिले त्यामुळे डी पर्याय चुकीचा आहे. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे या ठिकाणी असणार आहे. तर पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. योग्य उत्तर पाठवणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील शेहेचाळीसावा प्रश्न आपण विद्यार्थ्यांनो या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर शेहेचाळीसावा प्रश्न मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर पहिल्या प्रश्न आकृतीत दोन चौरस शेजारी शेजारी काढलेले आहेत. तिसऱ्या सॉरी दुसऱ्या प्रश्न आकृतीमध्ये पहा चौरस हे आड हात आडवा होऊन त्याचे दोन भाग आडवे झालेले आहेत. या ठिकाणी उभी रेष मारून दोन भाग केले ते त्या ठिकाणी आडवी रेष मारून दोन भाग केलेले आहेत आणि त्यासोबतच त्या ठिकाणी एक एक ही नवीन एक आडवी रेषा या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. पुढच्या याच्यात काय झालं तर पहिल्या याच्यात जसं उभ्या रेषा मारा भाग पाडले होते तसेच या ठिकाणी दोन उभ्या रेषा मारून भाग पाडलेले आहे. मग आता त्यानंतर पुढच्या पर्यायात उत्तर काय येऊ शकतं हे मुलांना आपल्याला ओळखायचं आहे. या ठिकाणी जर पाहिलं आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना जर आपण पाहिलं तर या ठिकाणी पहिला पर्याय आणि तिसरा पर्याय साम्य दिसते, म्हणून दुसरा पर्याय आणि चौथ्या पर्यायात साम्य असणार. कसं साम्य असेल तर पहा या ठिकाणी एक रेष होती, तिसऱ्या पर्यायात दोन रेषा झाल्या, म्हणून या ठिकाणी देखील एक रेष होती ही या ठिकाणी देखील दोन रेषा असणार. मग दोन रेषा आडव्या पद्धती पद्धतीने कुठे आहेत? इथं आहेत. बी मध्ये चुकीचं आहे, सी मध्ये आहेत आणि डी मध्ये दोन रेषा नाही, म्हणून डी पर्याय बाद. त्यानंतर या ठिकाणी अजून एक बदल आहे. या ठिकाणी पाही एक छोटी रेष काढलेली होती, ती रेष देखील या ठिकाणी येणार आहे. ती आपल्याला पर्याय नंबर ए मध्ये दिसते, ती सी मध्ये नाही. म्हणून या शेहेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर ए हे या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनो शेहेचाळीसाव्या प्रश्नाचं उत्तर आपण ए काढलेलं आहे. आणि हा जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो दोन हजार अठरा साली जी जवाहर नवोदयची प्रवेश परीक्षा झाली होती त्या परीक्षेला हा प्रश्न विद्यार्थ्यांनो येऊन गेलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा सत्तेचाळीसाव्या क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर पहा, सत्तेचाळीसाव्या प्रश्नातील ही पहिली आकृती आपल्याला दिसत आहे, प्रश्न आकृती. त्यामध्ये ए बी सी हे उभ्या रेषेशेजारी लिहिलेलं आहे. त्यानंतर दुसऱ्या आकृतीत काय झाले, त्याचा एक चौकोन तयार झाले आणि चौकोनामध्ये ए बी सी लिहिलेलं आहे. त्यानंतर पुढच्या ह्याच्यात काय झाले, ए बी सी लिहून पुढे अधिक गुणिले शून्य हे तीन चिन्ह नवीन या ठिकाणी वाढलेली आहेत. म्हणजे या ठिकाणी प्रत्येक वेळेस काहीतरी एक एक वाढत चाललेलं आहे. तर याच्यानुसार यामध्ये पुढच्या आकृतीमध्ये काय येऊ शकतं हे उत्तर आपल्याला मुलांना शोधायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही चार्टच्या माध्यमातून तुमचं उत्तर मुलांनो तुम्हाला या ठिकाणी पाठवायचं आहे. या ठिकाणी तुम्ही आकृतीचं काळजीपूर्वक निरीक्षण करायचं आहे आणि त्यानंतर त्या प्रश्नाचं उत्तर काय येईल हे तुम्ही चार्टमध्ये तुमचं उत्तर मुलांना तुम्ही पाठवायचं आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर काय होतंय, पहिल्या आकृतीत जो भाग आहे तो तसाच दुसऱ्या आकृतीत राहिला आहे, त्यामध्ये परत एक नवीन काही रेषा वाढून हा चौकोन तयार झाला. तिसऱ्या आकृतीत काय झालं, हा दुसऱ्या आकृतीतील भाग तसाच राहिला, फक्त पुढे हे आलेलं आहे. त्यावरून पुढच्या याच्यात काय होईल तर पहा, हा इथं जसं ए बी सी आहे तसाच ए बी सी इथे आहे, इथे नाही आहे, इथं आहे, परंतु या ठिकाणी हे जास्त भाग तयार होत आहेत. तर या ठिकाणी देखील हा वरचा भाग नाही येणार, फक्त पर्याय नंबर ए मधील हाच भाग या ठिकाणी विद्यार्थ्यांनो नवीन वाढणारा आहे. त्यामुळे पर्याय नंबर ए हे या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आहे हा प्रश्न आपण अभ्यासलेला आहे. यानंतर विद्यार्थ्यांनो आजच्या तासिकेतील पुढचा प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. अठ्ठेचाळीसावा प्रश्न या ठिकाणी पहा, स्क्रीनवर मुलांना तुम्हाला दिसत आहे. अठ्ठेचाळीसाव्या प्रश्नामध्ये पहा, ही पहिली प्रश्नाकृती, ही दुसरी प्रश्नाकृती, ही तिसरी आणि ही चौथ्या जागेवर कोणता आकार येईल हा आकार मुलांना आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी तुम्ही निरीक्षण करा आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे चॅटमध्ये तुम्हाला उत्तर पाठवायचं आहे. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो हा जो प्रश्न आहे दोन हजार वीसच्या जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला हा प्रश्न येऊन गेलेला आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही चॅटच्या माध्यमातून तुमचं उत्तर मुलांना तुम्हाला या ठिकाणी काढायचं आहे. या ठिकाणी जर पाहिलं विद्यार्थ्यांनो, पहिल्या चौकोनाचं जर तुम्ही निरीक्षण केला तर त्या ठिकाणी त्रिकोण, बाण, वर्तुळ आणि आयत अशी चिन्ह क्रमाने दिलेली आहेत या ठिकाणी. तर त्रिकोण, बाण, वर्तुळ आणि चौकोन. मग आता दुसऱ्या ह्याच्यात काय झाले, हेच चिन्ह पहा, हा त्रिकोण ह्या कोपऱ्यात होता, एक घर पुढे सरकून त्रिकोण इथं आला आणि त्याची दिशा बदललेली आहे. तो बाण देखील एक घर पुढं आला, वर्तुळ आणि चौकोन एक एक घर सर्व आकार फिरलेले आहेत. तिसऱ्या आकृतीत हा त्रिकोण खालच्या बाजूला गेलेला आहे, त्याचं टोक खालच्या बाजूला आलेलं आहे आणि त्यानुसार सगळे आकार त्या ठिकाणी त्या पद्धतीने फिरलेले आहेत. त्यानुसार चौथ्या याच्यात हा त्रिकोण कुठं जाणार, चौथ्या याच्यात हा त्रिकोण या बाजूला जाणं आवश्यक आहे आणि त्याचा हा टोक पण ह्या बाजूला येईल. पर्याय नंबर ए मध्ये देखील हा त्रिकोण योग्य आहे, बी मध्ये योग्य आहे, सी मध्ये योग्य आहे, परंतु डी मध्ये हा चुकीचा आहे. त्यानंतर फक्त त्रिकोणाहून आपल्याला एकच पर्याय बाद झाला. आता आपण बाणाचं निरीक्षण करूया. पहिल्या आकृतीमध्ये पहा मुलांना, जो बाण दिलेला आहे त्या बाणाची डायरेक्शन पहा. बाणाचं टोक उजव्या बाजूला आहे, दुसऱ्या याच्यात बाणाचं टोक खालच्या बाजूला, तिसऱ्या याच्यात बाणाचं टोक ह्या बाजूला, म्हणून चौथ्या याच्यात बाणाचं टोक वरती जाणं आवश्यक आहे. मग वरती बाण कुठे आहे मुलांना, ए मध्ये आहे का वरती? नाही, म्हणून ए बाद झाला आणि बी आणि सी मध्ये बाणाचं टोक वरतीच आहे. आता दोन पर्याय राहिले, त्यातील एक पर्याय आपल्याला शोधायचा आहे. त्यानंतर आपण आता पुढचा आकाराकडे पाहणार आहोत. विद्यार्थ्यांना एक एक आकाराकडे पाहत जात आपण उत्तर काढू शकतो. या ठिकाणी आता वर्तुळ या आकाराकडे पाहूया मुलांना. वर्तुळ या ठिकाणी या कोपऱ्यात होता, दुसऱ्या कोपऱ्यात इथे गेला, तिसऱ्या कोपऱ्यात वर्तुळ इथं आला आणि चौथ्या कोपऱ्यात वर्तुळ इथं जाणं आवश्यक आहे. तर बी आणि सी दोन्ही ठिकाणी ते वर्तुळ त्याच जागेवर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला त्याचं उत्तर निघलं नाही, मग आपण काय करू, आता चौथ्या आकाराकडे जाणार आहोत. चौथा आकार जर पाहिला तर हा चौकोनाचा आकार आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी हा चौकोन उभ्या पद्धतीने आला आहे, इथं आडव्या पद्धतीने आला, म्हणजेच आता इथं परत हा चौकोन उभा होणं महत्त्वाचं असणार आहे. म्हणून पर्याय नंबर बी मध्ये हा उभा चौकोन इथे, सी मध्ये आडवा असल्यामुळे हा बाद होतोय आणि अठ्ठेचाळीसाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय नंबर बी हे या ठिकाणी असणार आहे. या ठिकाणी एका विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला आहे, सर रोज क्लास असतो का? तर विद्यार्थ्यांना तुम्हाला सांगू इच्छितो की आपली तासिका एप्रिल महिन्यापासून दररोज सुरू असते आणि तासिका सकाळी सहा वाजता गणिताची असते, नंतर सात वाजता देखील गणिताची, साडेपाच वाजता मराठी विषयाची तासिका आणि सात वाजता बुद्धिमत्ता या विषयाची तासिका असते. या तासिकांच्या ज्या नोटिफिकेशन्स आहेत त्या तुम्हाला मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर पाठवत असतो. जे विद्यार्थी अजूनही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नाहीत त्या मुलांनी माझा हा जो व्हॉट्सअप नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव त्रेपन्न या माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही हाय मेसेज पाठवून तुमच्या तुमचं नाव, शाळेचं नाव, जिल्ह्याचं नाव हे पाठवा. त्या ठिकाणी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घेण्यात येईल. त्यानंतर व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला नियमित सर्व तासिकांच्या लिंक ह्या मिळतील.
चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणपन्नास हा विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, एकूण आजच्या तासिकेतील एकोणपन्नास क्रमांकाचा हा जो प्रश्न आहे या प्रश्नाला आता आपण समजून घेऊया. पहिला जो आकार आहे या आकारात काय फक्त माणसाचा चेहरा दिलेला आहे या ठिकाणी पहा तुम्ही. पहिला जो आकार आहे मुलांनो त्या आकारामध्ये फक्त माणसाचा चेहरा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. त्यानंतर पहा, पहिल्या आकारात माणसाचा चेहरा, दुसऱ्या आकृतीमध्ये काय केलंय, एक उभी रेष त्या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. तिसऱ्या याच्यात म्हणजे दुसऱ्यातून तिसऱ्या याच्यात काय झालं, दुसऱ्या याच्यात जो जो काही भाग येतो तसाच राहिला, फक्त या ठिकाणी हाताचा आकार या ठिकाणी वाढलेला आपल्याला दिसतोय. म्हणजे काय होतं, आधीची आकृती तशीच राहते, फक्त पुढच्या याच्यात नवीन एक आकृती या ठिकाणी वाढत आहे. तर पहा आता या ठिकाणी काय होईल, म्हणजे हा जो तिसरा आकार आहे हा तसाच आहे का ए पर्यायामध्ये? नाही, या ठिकाणी हाताची दिशा बदललेली आहे म्हणून ए पर्याय बाद होईल. बी पर्यायामध्ये पहा, या ठिकाणी बी पर्याय तिसऱ्या आकारासारखाच आकार या ठिकाणी आहे. त्यानंतर सी पर्यायामध्ये पहा, सी पर्यायामध्ये देखील या ठिकाणी तिसऱ्या आकारासारखा आकार या ठिकाणी तसाच आहे आणि डी पर्यायामध्ये देखील आहे. तर आता त्यातील पायाच्या दिशेवरून आपल्याला या आकृतीचं कोणता भाग येऊ शकतो हा मुलांनो ओळखायचा आहे. चला विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जे योग्य उत्तर वाटतंय ते तुम्ही चार्टच्या माध्यमातून या ठिकाणी पाठवायचं आहे. या ठिकाणी या आकृतीचं तुम्ही जर मुलांना निरीक्षण केलं तर या ठिकाणी पहा, जो आकार आहे त्याचे जे अवयव आहेत ते दोन्ही समान स्थितीत येत आहेत. पहा याचे जे हात पहा तुम्ही, हात डावा हात जसा आहे तसाच उजवा, दोन्ही हात त्याच अँगलमध्ये आहेत, म्हणून पाय देखील त्याच अँगलमध्ये राहिले पाहिजे. आणि त्याचे पाय ह्या सी पर्यायामध्ये पहा, दोन्ही पाय एकाच अँगलमध्ये आहेत, म्हणून पर्याय नंबर सी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. पर्याय नंबर बी आणि डी हे देखील बाद होणार आहेत. तर अशा पद्धतीने मुलांनो आपल्याला या ठिकाणी या प्रश्नांची उत्तरं शोधता आली पाहिजे. आणि विद्यार्थ्यांना तुम्हाला सांगतो, आकृत्यांची उत्तरं काढताना तुमची निरीक्षण क्षमता ही खूप चांगली पाहिजे. आकृती पाहिल्या पाहिल्या डोळ्यांनी आकृती फिरून आपल्याला उत्तर देखील काढता आलं पाहिजे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पन्नासाव्या क्रमांकाचा प्रश्न या ठिकाणी आपण आता पाहणार आहोत. या ठिकाणी पन्नासाव्या प्रश्न आकृतीमध्ये ही जी पहिली प्रश्न आकृती यामध्ये पहा चौकोन आहे. चौकोनाच्या पुढे दोन वर्तुळ असणारी रेषा आहेत आणि एक बाण असणारी रेषा आहे. आता पहा पुढच्या दुसऱ्या आकृतीत काय बदल होतोय पहा. या ठिकाणी पहिल्या आकृतीतून दुसऱ्या आकृतीत काय झालं, या ठिकाणी गोल असणाऱ्या दोन रेषा होत्या ना, तर इथं बाण असणाऱ्या दोन रेषा झाल्या आणि त्या एकशे ऐंशी अंशामध्ये नव्वद अंशामध्ये फिरलेले आहेत. मग त्याच पद्धतीने असा जो संबंध पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीशी आला तसा संबंध विद्यार्थ्यांनो तिसऱ्या आकृतीचा या ठिकाणी चौथ्या आकृतीशी असणार आहे. पहा कसं होईल, तर या ठिकाणी हा चौकोन हा चौकोन या ठिकाणी असाच असणार आहे विद्यार्थ्यांनो. यामध्ये पहा बाण पहिल्या आकृतीत पाहिलं तर हे जे दोन वर्तुळ असणाऱ्या रेषा होत्या त्या त्यांच्याऐवजी दोन बाण या बाजूने आलेत. मग त्याच पद्धतीने एक बाण असणारी रेषा आहे तर या ठिकाणी एक वर्तुळ असणारी रेषा या बाजूने येईल. त्यानंतर इकडच्या बाजूला तीन वर्तुळवाल्या रेषा होत्या तर इकडून तीन बाण येणार आहेत विद्यार्थ्यांनो. या बाजूने किती बाण असणार? तीन बाण येणार. आणि हे कुठं दिसतंय आपल्याला असं, तर असं आपल्याला पर्याय नंबर बी मध्ये दिसतंय. पर्याय नंबर ए मध्ये तसं दिसत नाहीये, पर्याय नंबर सी मध्ये देखील नाही आणि डी मध्ये देखील नाही. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर बी हे येणार आहे. अशा पद्धतीने या प्रश्नाचं विद्यार्थ्यांनो आपण उत्तर या ठिकाणी काढू शकतो. विद्यार्थ्यांनो काल आपण मानसिक मानसिक क्षमता चाचणी या यातील जो तिसरा घडा घटक होता त्या तिसऱ्या घटकावरील आकृत्या या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन टेस्टसाठी मी दिल्या होत्या. त्या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थ्यांकडून आकृत्यांची उत्तर काढताना सोप्या सोप्या चुका झालेल्या होत्या. तर विद्यार्थ्यांनो आज मी तुम्हाला रात्री किंवा उद्या सकाळी त्याचा स्पष्टीकरणाचा व्हिडिओ पाठवणार आहे, तो तुम्ही व्यवस्थित पाहून घ्यायचा आणि तुमच्या चुकलेल्या आकृत्या या ठिकाणी तुम्ही दुरुस्त करून घ्यायच्या आहेत की जेणेकरून परत तुमच्या आकृत्या चुकायला नको. त्यानंतर आकृत्यात स्पष्टीकरणाचे प्रत्येक आकृतीचं स्पष्टीकरण सांगितलं जाईल, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐकून घ्यायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेत आपण दहा प्रश्न या ठिकाणी अभ्यासलेले आहेत. उद्याच्या तासिकेत या घटकावरील अजून दहा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी मी तासिका आजची तासिका थांबवत आहे. उद्या सकाळी सहा वाजता आपण गणित विषयाच्या तासिकेमध्ये परत एकदा भेटूया.